नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2025 साली महत्त्वाचे इम्पॉर्टंट IMP question आपण अभ्यासत आहोत आणि आज पुन्हा एकदा अर्थशास्त्र विषयात आणखी चांगले गुण मिळवण्यासाठी काही महत्त्वाचे प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांचा अभ्यास करणं आपल्यासाठी गरजेचं आहे. कारण ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला आहे आणि इतर प्रश्न अभ्यासताना त्यांना काही प्रश्न निर्माण होतील, कारण आपण जे इम्पॉर्टंट क्वेश्चनचे दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याच्यामध्ये पास होण्यासाठी विद्यार्थ्यांना एक व्हिडिओ अपलोड केलेला होता. दुसरा व्हिडिओ अधिक चांगले मार्क मिळवायचे आहेत तर त्यासाठी एक व्हिडिओ अपलोड केला. आणि आता बेस्ट मार्कांकडे आपल्याला जायचं आहे, म्हणजे या दोन व्हिडिओमध्ये तुम्ही 50 मार्कांपर्यंत सहज पोहोचणार आहात. 50च्या वरती जेव्हा आपल्याला जाण्याची वेळ येते तेव्हा इतर प्रश्नही अभ्यासावे लागतील. त्यामध्ये आज आपण फरक स्पष्ट करायचा प्रश्न विचारात घेतला आहे की किती आणि कोणते फरक तुमच्यासाठी इम्पॉर्टंट. मी आज जे फरक देणार आहे त्या फरकांमधले 3 फरक तुमच्या बोर्ड परीक्षेमध्ये 100% तुम्हाला आलेले पाहायला मिळतील. तर त्यासाठी ह्या फरकांचा अभ्यास करणं आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. हे फरक तुमचे फार महत्त्वाचे फरक आहे. VIMP question मी म्हणतोय त्याला, त्याच्यासाठीच आहे की याच्यामधूनच तुम्हाला बोर्डाचे प्रश्न ह्या ठिकाणी आलेले पाहायला मिळतील. इवन तुम्ही पाठीमागच्याही ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्याही क्वेश्चन पेपर घेऊन चेक केलं तरी तुम्हाला हे स्पष्ट दिसेल की आपल्याला 3 फरक स्पष्ट करायचे, 3 फरक प्रत्येक एक्झाममध्ये आलेले असतील. इवन 2014-24मध्ये आपण जे इम्पॉर्टंट क्वेश्चनचे व्हिडिओ अपलोड केलेले होते ते व्हिडिओ आणि 2024चे आलेले प्रश्नपत्र हे पण कम्पेअर करून पहा, तुम्हाला अंदाज येऊन जातील की किती प्रश्न कशा पद्धतीने प्रत्येक सांगितलेल्या प्रश्नात येत आहेत. तर त्यासाठी हे इकॉनॉमिक्सचे तरी आपण सर्वच प्रश्न ह्या ठिकाणी विचारात घेणार आहोत आणि बाकीच्या विषयांचेही त्याच पद्धतीने जसं प्रश्न मिळतील, काही आपल्याला टेक्निक मिळतील, त्या टेक्निकने जे प्रश्न मिळतील त्या प्रश्नांचा अभ्यास तुम्हाला करण्यासाठी ते प्रश्न आपण अपलोड करण्याचा प्रयत्न करणार. भरपूर व्हिडिओंची आपल्या चॅनलवरती प्लेलिस्ट आहेत. प्लेलिस्टवरती एकदा व्यवस्थित चॅनलच्या जा आणि सगळ्या प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या कशाच्या संदर्भातल्या आहे. म्हणजे आपण आता 25साठी जे व्हिडिओ बनवतो ते येण्यापूर्वी तुम्हाला काही प्लेलिस्ट मिळून जातील की त्यांचा देखील तुम्हाला उपयोग ह्या 25च्या परीक्षेमध्ये होणार आहे.
तर त्यासाठी ह्या 25च्या पत्रिका असतील किंवा जे काही व्हिडिओ आहेत 25साठी तर ते प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळून जातील. चला सुरू करूयात. आजचा मेन आपला विषय आहे फरक स्पष्ट करा. कोणते महत्त्वाचे फरक आहेत? तर पहिल्या प्रकरणापासून सुरुवात करूयात आणि शेवटच्या प्रकरणापर्यंत जाऊयात की प्रकरणांवाईज त्यामध्ये आपण विचार करूयात आणि त्या दृष्टीने फरक अभ्यासता येतील. पहिला आहे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र. बऱ्याच वेळेला बोर्डाने हा फरक विचारलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं फरक करून ठेवा. खूप वेळा येऊन गेल्या, आत्ताही रिपीट विचारला तर प्रॉब्लेम नको आहे. दुसरा आहे आंशिक समतोल आणि सर्वसाधारण समतोल. सूक्ष्म अर्थशास्त्राचा फरक विचारलाच गेलेला आहे दरवर्षी ह्या प्रकरणावरती. तर सूक्ष्म आणि स्थूलचा फरक जर पाठीमागच्या वर्षाच्या प्रश्नपत्रिकेत असेल तर मग आता थोडंसं चेंज करून हे फरक विचारलेले पाहायला मिळतात. तिसरा फरक आहे ह्या प्रकरणामध्ये विभाजन पद्धत आणि राशी पद्धत. हे तीन महत्त्वाचे फरक ह्या प्रकरणामध्ये आपल्याला दिसतात. दुसरं प्रकरण जर विचारात घेतलं तर इथं उपयोगितेच्या प्रकारांचं एक फरक तयार होतात. 6 प्रकार आहेत: रूप, स्थल, काल, सेवा, ज्ञान. तर या प्रत्येक प्रकारांमध्ये प्रत्येक प्रकाराचा अर्थ आणि उदाहरण आपल्याला प्रकारांमध्ये दिलेलं आहे आणि इतर अजून तुम्हाला काही त्या फरकांच्या संदर्भामध्ये जो फरक दिला असेल त्याच्या संदर्भात विचार करून तिसरा मुद्दा सांगता येईल. तर हे उपयोगितेच्या प्रकारांचे फरक देखील महत्त्वाचे आहेत, याच्यावरती देखील प्रश्न विचारले जात आहेत. यानंतर पहा पाचवा फरक आहे एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता. हा पण महत्त्वाचा फरक या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. त्यानंतर सहावा फरक आहे इच्छा आणि मागणी. तिसरं प्रकरण आहे मागणीचं, त्यामध्ये इच्छा आणि मागणीचा महत्त्वाचा फरक आहे. त्यानंतर वैयक्तिक मागणी, बाजार मागणी हाही फरक त्या प्रकरणात आपल्याला दिसून येईल. यानंतर नेक्स्ट पुढचा फरक प्रत्यक्ष मागणी, अप्रत्यक्ष मागणी किंवा संयुक्त, संमिश्र, स्पर्धात्मक असे मागणीचे जे प्रकार आहेत त्याच्यातले कोणत्याही दोन प्रकारांवरती फरक दिला जातो. आता परफेक्ट जोडी प्रकारांची आपल्याला सांगता येणार नाही, एक जोडी आहे प्रत्यक्ष मागणी अप्रत्यक्ष मागणीची. याच्या व्यतिरिक्त कोणत्याही जोड्यांचा या ठिकाणी समावेश केला जाऊ शकतो फरकांमध्ये. त्यामुळं प्रकार करून ठेवा, प्रकारांचा अर्थ, त्याची उदाहरणं असतील तर तुम्हाला फरक स्पष्ट करायला अर्थशास्त्रात कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. नेक्स्ट पहा मागणीतील विस्तार आणि मागणीचा संकोच आणि मागणीची वृद्धी आणि मागणीचा ऱ्हास, हा जो फरक आहे हा फरक पण महत्त्वाचा आहे, कारण याच्यावरती बोर्डाला फरक विचारले जात आहेत. तर यामध्ये प्रामुख्याने आत्ताच अभ्यास करताना मी सांगून ठेवतो की एक तुम्ही अर्थ तर सांगणार आहात, त्यांची व्याख्या पण आहेत ह्या सगळ्या प्रकारांच्या. त्यानंतर कशाचा परिणाम होतो, कशा प्रकारे परिणाम होतो हे तुम्ही सांगू शकाल. आणि एक तिसरा मुद्दा, आकृत्या काढा ह्या फरकामध्ये, विस्तार, संकोच, ऱ्हास आणि वृद्धीचे जे आहे त्यामध्ये आकृती एक महत्त्वाचा पार्ट आहे. तर व्यवस्थित आकृत्या पाहून घ्या, शिकून घ्या, त्या आकृत्या तुम्हाला काढायच्या. नंतर दहावा फरक आहे संपूर्ण लवचिक, संपूर्ण अलवचिक. हे देखील प्रकार आहेत किंमत लवचिकतेचे. 5 प्रकार आहेत, कमी लवचिक, अधिक लवचिक, एकक लवचिक. तर यामध्येही कोणत्याही दोघांचा समावेश फरकांमध्ये केला जाऊ शकतो. तर आपण हे फरक देखील विचारात घ्या. याही प्रश्नामध्ये आकृती आहे पहा, प्रत्येक प्रकारची आकृती आहे. तर ह्या प्रकारात आकृती काढण्याचा प्रयत्न करा. यानंतर आहे 11 नंबरचा साठा आणि पुरवठा. तर साठा पुरवठा हे नेक्स्ट पुढचं प्रकरण आहे चौथं. त्यानंतर याच प्रकरणात आहे एकूण प्राप्ती, सीमांत प्राप्ती, सरासरी प्राप्ती. तर या कन्सेप्टच मुळात फरकांमध्ये विचारले जाण्यासारखे आहेत, डिटेलमध्ये माहिती नाही, त्यामुळे हे फरक देखील तुम्हाला करायचे आहेत. इथं फक्त हे फरक करत असताना आणखी एक सेम तसाच आहे खर्चाच्या बाबतीतला, एकूण खर्च, सीमांत खर्च आणि सरासरी खर्च, दोघांवरती कोणाच्याही दोघांच्या जोड्या तुम्हाला पाहायला मिळू शकतात ह्या 6 संकल्पनांमध्ये. तर इथं सूत्र आहेत, इथं आकृत्या नाही आहेत त्यांच्या. ह्या दोन्ही प्रकारांमध्ये सूत्र लिहिण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर नेक्स्ट पुढचा 14 नंबरचा प्रश्न आहे, पूर्ण स्पर्धा आणि मक्तेदारी किंवा मक्तेदारी आणि मक्तेदारीयुक्त स्पर्धा, पूर्ण स्पर्धा आणि मक्तेदारीयुक्त स्पर्धा, हे जे स्पर्धेचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये आणखी एक अल्पाधिकाराचा प्रकार आहे, तर तोही विचारला जाऊ शकतो. तर असे जे प्रकार आहेत त्या प्रकारांचा अभ्यास करा. यानंतर अंतर्गत व्यापार आणि आंतरराष्ट्रीय व्यापार हा प्रकरण 10मधला फरक आहे. हे प्रकरण आपण सुरुवातीलाच घेतले कारण ह्या ठिकाणी थोडासा हा प्रश्न राहून गेलेला होता टाईप करण्यामध्ये, तर तो ह्या ठिकाणी आपल्याला जागा असल्याने आपण ह्या ठिकाणी घेतलेला आहे. तर तोही एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो करून ठेवा. नेक्स्ट जाऊयात, पुढचा फरक आहे 15 नंबरचा फरक घेतोय पुन्हा एकदा आपण, साधा निर्देशांक, भारान्वित निर्देशांक. निर्देशांकांवरती पण बऱ्याच वेळेला प्रश्न फरकांमध्येच विचारला गेलेला होता. त्यानंतर किंमत निर्देशांक, संख्यात्मक निर्देशांक किंवा मूल्य निर्देशांक हे जे प्रकार आहेत त्यामध्ये कोणत्याही दोन प्रकारांचा समावेश या ठिकाणी केला जाऊ शकतो. तर ह्या प्रकारांमध्ये सूत्र तुम्हाला लिहिता येण्यासारखे आहे. त्यानंतर 17 नंबर आहे राष्ट्रीय उत्पन्नाचं प्रकरण, त्यामध्ये पद्धतींवरती एक वेळेस प्रश्न येऊन गेलेला आहे, त्यामुळं विचार करा की पद्धती आपण अभ्यास करतो, सगळे मुद्दे पाठ करतो, पण त्याच्यावर फरक कसा लिहायचा हे कळत नाही. तर त्याची तयारी करून ठेवा की तुम्हाला फरक जरी त्याच्यावरती विचारला राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धतींवरचा, तर तोही लिहिता येणं अपेक्षित आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढचा 18वा प्रश्न आहे, सार्वजनिक वित्त व्यवहार आणि खाजगी वित्त व्यवहार प्रकरण क्रमांक 8 आहे. यावरती महत्त्वाचा फरक आहे. त्याच प्रकरणामध्ये प्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर हा एक फरक महत्त्वाचा आहे. त्याच्यावरती पण प्रश्न विचारला गेलेला आहे बोर्डाला. त्यानंतर अंतर्गत कर्ज आणि बाह्य कर्ज हाही फरक त्या प्रकरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. याच्यावरती देखील बोर्डाला प्रश्न विचारलेले आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढचं प्रकरण आहे 9वं प्रकरण, नाणे बाजार आणि भांडवल बाजार. तर हाही फरक बोर्डाला एकदा विचारला गेलेला आहे. पहा, महत्त्वाचा फरक आहे. खूप मुद्दे आहेत याच्यामध्ये, 2-3 मुद्दे तुम्ही सहज लिहू शकाल. आणि शेवटचा, चला मित्र, शेवटचा फरक पाहूयात. याच्या व्यतिरिक्त आहेत अजून बरेचसे फरक, पण एवढे जरी केले तरी याच्यातले 3 तरी फरक तुमच्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये फरकांमध्ये दिसून येतील. तर शेवटचा फरक मागणी ठेवी, मुदत ठेवी, किंवा मग एक प्रकार आपला चालू ठेवी, बचत ठेवी, आवर्ती ठेवींचा, म्हणजे या ठेवींच्या प्रकारांवरती देखील फरक विचारले जाऊ शकते. मित्रांनो, एकूण 22 ते 23 फरक ह्या ठिकाणी मी सांगितलेले आहेत. याच्यामधले 3 फरक तर येणारच आहेत, 3पेक्षा जास्त काही वेळेस तर 5च्या 5 फरक याच्यामधले असू शकतील, एवढी गॅरंटी आहे. काही विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की सर तुम्ही सांगतायत पण याच्यातले आम्ही प्रश्न अभ्यासून जाणार आहेत आणि हे प्रश्न नाही आले तर असं होणार नाही मित्रांनो, कारण एवढ्या दिवसाचा आमचा एक्सपिरियन्स आहे, त्याच्यावरून सांगता येतं की हे प्रश्न इम्पॉर्टंट आहेत, याच्या बाहेर प्रश्न फारसे काही येणार नाहीत. त्यामुळं आपण निश्चित राहून ह्या प्रश्नांचा अभ्यास करावा. आणि एखाद्याला वाटतच असेल की मला वाटत नाही, गॅरंटी नाही, माझ्या मते अजून दुसरा महत्त्वाचा फरक आहे, तर पहिले हे करा. यांचा अभ्यास झाल्यानंतर तुम्हाला बाकीच्या कोणत्याही प्रश्नांचा अभ्यास करावासा वाटत असेल, महत्त्वाचे वाटत असतील तर तेही करायला हरकत नाही. हे तुम्हाला एक अभ्यासाची दिशा देण्यासाठी दिलेले प्रश्न आहेत खऱ्या अर्थाने, कारण तुम्हाला एवढ्या मोठ्या पुस्तकातून ॲक्च्युअलमध्ये कोणता पहिला अभ्यास केला पाहिजे हे समजत नाही, तर त्यासाठी हे प्रश्न आहेत. तर याच्यानंतर तुमच्याकडं वेळ असेल, तुम्हाला अजून वाटत असेल की मी अभ्यास करू शकतो या विषयाचा, तर त्यासाठी तुमच्या मनाने अजूनही इम्पॉर्टंट काही क्वेश्चन काढून या ठिकाणी अभ्यास करू शकता, किंवा तुमच्या शिक्षकांनी Important question दिले असतील तर त्याच्याशी कम्पेअर करून याच्यातून अजून काय वेगळं आहे का तेही तुम्ही अभ्यासू शकता. चला, या ठिकाणी फरकांचा प्रश्नही आपण आज संपवतोय आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ यानंतरही आपण अपलोड करणार आहोत, तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जेव्हा व्हिडिओ अपलोड केला जाईल तर त्याची नोटिफिकेशन आपल्याला येईल आणि ते व्हिडिओ पाहून तुम्हाला बोर्डाची तयारी करता येईल. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.